दुर्गबोरी येथे शौचालय व प्रसाधनगृहाचे काम चांगले दर्जेदार करा, ग्रामस्थांची निवेदनाद्वारे मागणी. Maharashtranews24live. Mehkar तालुक्यातील आदिवासी बहुल दुर्गबोरी येथे स्थानिक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून जिल्हा परिषद मराठी शाळेत विद्यार्थ्यांसाठी शौचालय व प्रसाधनगृह बांधण्यात येत आहे. परंतु या बांधकामात मोठा भ्रष्टाचार असून याकडे प्रशासकीय अधिकारी डोळेझाक करीत आहे. याचे काय कारण असू शकते, अशी चर्चा गावातील नागरिकांमध्ये आहे. मंजूर झालेल्या या बांधकामात सिमेंटचे प्रमाण अत्यल्प आहे. तसेच शौचालयाचा दरवाजा हा निकृष्ट असून तो बांधकाम होण्याच्या अगोदरच व्यवस्थित उघडत व लागत नाही. यामुळे शाळेतील मुलींची कुचंबना होणार आहे. याकडे प्रशासन लक्ष देईल का, असा सवाल पालकवर्ग करीत आहेत. एकंदरीतच होत असलेल्या कामाची चौकशी करून त्या ठिकाणी उत्कृष्ट दर्जाचे काम करावे, अशी मागणी स्थानिक गावकरी यांनी पंचायत समिती मेहकर येथे निवेदन देऊन केलेली आहे. Maharashtranews24live प्रतिनिधी भागवत जाधव, मेहकर. तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
मेहकर तालुका प्रतिनिधी Maharashtranews24live करिता आपण सध्या आहोत मेहकर तालुक्यातील अतिशय दुर्गम भाग, आदिवासी गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुर्गबोरी या ठिकाणी. दुर्गबावच्या या शाळेमध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे 15व्या वित्त आयोगातून या ठिकाणी शौचालय आणि या ठिकाणी प्रसाधनगृहाची जी निर्मिती होत आहे ती बांधकामामध्ये या गावकऱ्यांचा एक निवेदन पंचायत समितीला दिलेलं आहे की हे काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. या अनुषंगानं आपण या गावचे जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याशी त्यांची या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
मौजे दुर्गबोरी जिल्हा परिषद शाळेमध्ये शौचालयाचे आणि प्रसाधनगृहाचे काम चालू आहे. हे काम 15 वित्त आयोगातून चालू आहे. हे काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. हे काम अतिकृष्ट दर्जाचे काम व्हावे अशी आमची नागरिकांची विनंती आहे.